पोस्ट ऑफिसच्या ऑफिशियल माहितीप्रमाणे सध्या आर डी साठी सहा पूर्णांक सात टक्के per annum quarterly compounded interest rate लागू आहे. याआधी दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये हा रेट सहा पूर्णांक पाच टक्के होता, म्हणजे थोडी वाढ झाली आहे. इंटरेस्ट रेट सरकार दर तीन महिन्यांनी रिवाईज करत असते. एक महत्वाची गोष्ट, आता दर महिन्याला पैसे भरायचे असतात, पण काही वेळा लक्षात नाही येत किंवा विसरायला होतं, तेव्हा लगेच खातं बंद होतं का? तर नाही. अशा वेळी पोस्ट ऑफिसची एक तरतूद आहे. आता जेवढे महिने तुम्ही हप्ते चुकवता तेवढा तुमचा मॅच्युरिटी पिरियड वाढू शकतो. फक्त जितके महिने हप्ता चुकेल तितके महिने अकाउंटची मॅच्युरिटी वाढेल. उदाहरणार्थ, तुम्ही पाच वर्षांसाठी आरडी घेतली आणि दोन महिने हप्ता राहिला तर आता मॅच्युरिटी पाच वर्ष अधिक दोन महिने अशी होईल. पण जर चार पेक्षा जास्त हप्ते चुकले तर ते खातं क्लोज्ड मानलं जातं. पण तरीही आशा संपत नाही. चौथ्या डिफॉल्ट नंतरच्या दोन महिन्यांच्या आत तुम्ही ते अकाउंट रिवाईव्ह म्हणजेच पुन्हा सुरू करू शकता. प्रत्येक शंभर रुपयाच्या हप्त्यावर एक रुपये डिफॉल्ट फी लागते, म्हणजे पाचशे रुपयांचा हप्ता असेल तर पाच रुपये.